नवीन वर्ष 2025 व पत्रकार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंढरपूर पत्रकार संरक्षण समितीच्या अध्यक्षपदी हुसेन नदाफ यांची निवड. तालुका अध्यक्षपदी लक्ष्मण जाधव व उपाध्यक्षपदी विक्रम कदम व जैनुद्दीन मुलानी, कार्याध्यक्ष अनिल सोनवणे, सचिवपदी प्रकाश सरताळे, सहसचिवपदी मुकुंद माने, खजिनदारपदी संजय हेगडे व प्रसिद्धी प्रमुख म्हणून शंकरराव पवार यांची निवड. पत्रकार संरक्षण समिती पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष भगवान वानखडे यांनी सर्वांचे आदरयुक्त सन्मान केला. यावेळी उपस्थित पत्रकार मान्यवर शंकरराव कदम, श्रीकांत कसबे, गौतम जाधव, यशवंत कुंभार, जाकीर नदाफ, सागर सोनवणे, अमोल कुलकर्णी, भारत शिंदे, सचिन दळवी, मिलिंद गायकवाड, उमेश टोमके, डॉक्टर DD Patole व राजेश फडे उपस्थित होते.
ज्या काळात केली त्या काळामध्ये पंढरपूरमध्ये एकच संघटना कार्यरत होती. परंतु नवीन पत्रकारांना त्या ठिकाणी आमच्या दुर्दैवानं मला काम करायला सुरुवातीला जेव्हा खूप आम्हाला उत्साह होता तेव्हा कोरोना काळामध्ये जाहिराती तर बंद होत्या, लोकांचे व्यवसाय बंद होते. परंतु त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये या पत्रकारांची परिस्थिती चांगली होती. घेऊ पंढरपूर शहरातले काही राजकीय व्यक्ती पत्रकार होते, त्यांची परिस्थिती नाही, अशा सर्व पत्रकारांना अन्नधान्याची किट आले होते. आता जास्त काही कौतुक करायला आपल्याला काही वेळ पण नाही, परंतु या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो.